मनोज जरांगे पाटील यांना या सरकारच्या मागण्या मान्य नसल्यामुळे आंदोलनाची पुढील दिशा जाहीर. चोवीस फेब्रुवारीपासून मराठ्यांचे राज्यभर आदर्श रास्ता रोको आंदोलन सुरू. प्रत्येक मराठ्याने आपापल्या गावची शहराची जबाबदारी सांभाळावी. सरकारने आश्वासित केल्याप्रमाणे सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, यासाठी हे आंदोलन असेल. आंदोलनाची वेळ सकाळी साडेदहा ते दुपारी एक आणि सायंकाळी चार ते सातपर्यंत असेल. या वेळात गावातील सर्व मराठे रस्त्यावर येऊन ठाण मांडतील. आंदोलन दररोज आणि बेमुदत काळासाठी असेल. आंदोलन शांततेत होईल, परंतु एकही गाडी पुढे जाणार नाही. राजकीय नेत्यांना, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, आजी माजी आमदार, खासदार, मंत्री यांना यापुढे मराठे दारात येऊ देणार नाहीत. परीक्षेचा काळ सुरू आहे. विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर व घरी जाण्यास त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. गावातील मुख्य रस्ता कोणताही असो, जिल्हा मार्ग, राजमार्ग किंवा राष्ट्रीय महामार्ग, आंदोलन काळात सर्व रस्ते बंद राहतील. एक मार्चला अंतरवाली सराटी येथे सर्व आजी माजी मराठा आमदार, खासदार, मंत्री यांची बैठक होणार. सगळे सोयरेबद्दल काय भूमिका घेतात यावरून तो नेता मराठ्यांच्या बाजूने की विरोधात आहे हे समाज ठरवणार. तीन मार्च तीन मार्चला जिल्ह्याच्या ठिकाणी एकाच मोठा रास्ता रोको होणार. या रास्ता रोकोला जिल्ह्यातील मराठा बांधव लाखोच्या संख्येने जमणार. निवडणूक जवळ आली आहे. प्रचारासाठी एकही गाडी गावात येणार नाही, आली तर परत जाणार नाही. आणि चोवीस तारखेपासून महाराष्ट्र शांततेत जागेवर ठप्प असेल.
पुन्हा एकदा सांगतो, चोवीस तारखेला सकाळी साडेदहाला रस्ता रोको. पूर्ण राज्यभर गावागावात आपण आपल्या इकडे तिकडे जायची गरज नाही, शक्ती जाग्यावर वापरायची. जसं खेड्यात त्यांना आणलं, पुन्हा तीच प्रक्रिया आणि रोज करायचे आंदोलन. कायम शब्द वापरा, रास्ता रोको हा कायम म्हणजे रोज निवेदन द्यायला टाइम नाही. आणि रोज कशासाठी रास्ता रोको आता हे सांगायचं झालं ते सांगतो. तुम्ही म्हणता मग आता चोवीस तारखेला गेल्यावर दुसऱ्या दिवशी कशाला? रोज निवेदन द्यायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा गावाच्या वतीने. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको करून सरकारला पोलिसांच्या किंवा महसूल कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून निवेदन द्यायचे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोको कशाला? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा म्हणून रास्ता रोको. रोज तेच निवेदन, तेच रास्ता रोको.